पहिलं म्हटलं ही योजना बोगस आहे, बोगस आहे, बोगस आहे, बोगस आहे.
विरोधी अगोदर म्हणले लाडकी बहीण योजना हे फेक आहे, म्हणजे सक्सेस होणार नाही. आता पैसे आले तर आता विरोधी म्हणतात किंवा लवकर पैसे काढून घ्या, पण हे सरकार पैसे घेणार नाही, पैसे देणार आहे.
आत्मसन्मान महिलेला मिळवून दिला, बहिणीला मिळवून दिला तर ते राज्याचा विकास होतो, देश पुढे जातो. आणि म्हणून महिला सक्षमीकरणाशिवाय आपल्या आपल्या देशाची, राज्याची प्रगती या वेगाने होऊ शकते. आणि म्हणूनच आम्ही आज छोटा प्रयत्न.
साहेब, या कार्यक्रमाला महिलांना धमक्या देऊन आणलं जातं असं आरोप विरोधक करतायत.
गर्दी होताना पाहायला मिळते.
दादा,
वादावादी कर्मचाऱ्यांमध्ये होताना पाहायला
यामध्ये एकच आपल्याला सांगतो, या विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेला खोडा घातला. सुरुवातीपासून पहिलं म्हटलं ही योजना बोगस आहे, तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, ही एक चुनावी जुमला आहे. पण जेव्हा पैसे यायला लागले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग म्हणाले लवकर लवकर पैसे काढून घ्या, लवकर लवकर पैसे काढून घ्या. जे म्हणत होते विरोधक, मी तर त्यांना सावत्र भाऊ भाऊ म्हणतो, आणि ते पण कपटी सावत्र भाऊ, आणि कपट कारस्थान, कट कारस्थान करून या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाता कामा नये, माझ्या बहिणींना पैसे मिळता कामा नये, हा एकच उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. आणि म्हणून ही योजना अतिशय यशस्वी झाली आहे. आज पाहतोय की मोठ्या प्रमाणावर महिला इथं आल्या आणि बहुतेक महिलांना सातारा जिल्ह्यातल्या खात्यात पैसे गेलेत. ज्यांचं आधार सीडिंग राहिलंय त्यांनाही खात्यात पैसे जातील. जे 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरतील त्यांनाही पैसे मिळतील. त्याचबरोबर काही लोक राहून जातील त्यांना देखील आम्ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे देऊ. याची पूर्ण तरतूद आर्थिक वर्षाची 33,000 कोटी रुपयाची सरकारने करून ठेवलेली आहे. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील. आणि म्हणून माझ्या बहिणी एवढ्या मोठ्या, त्यांना विश्वास नसता, विरोधक त्यांना सांगत होते फॉर्म भरू नका, हे खोटी योजना आहे, तरी सुद्धा लाखो करोडो 1 कोटी 40 महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला, फॉर्म भरले. याचा अर्थ विरोधकांना त्यांनी धुतकारलेला आहे, विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि मी याही ठिकाणी सांगतो की ज्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे, जे कोर्टात गेले, कोर्टातून देखील या योजनेला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला, पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि बहिणींच्या माझ्या बाजूने निकाल दिला. आणि म्हणून या माझ्या बहिणी ज्या सावत्र भावांनी खोडा घातलाय त्यांना योग्य वेळी योग्य जोडा दाखवते.
साहेब, महिलांना या ठिकाणी धमक्या देऊन आणलं जातं या कार्यक्रमाला.
अरे विरोधकांचा खोटा आरोप तुम्ही कशाला त्याच्यामध्ये खरं मानताय? तुम्ही पाहिलं ना महिला किती आनंदित होत्या, की किती माझ्याशी बोलल्या. आणि हे विरोधकांचा खोटा किती प्रचार करतील, जेवढा खोटा प्रचार करतील. माझ्या बहिणींना म्हणाले ही भीक आहे का, ही